हे सुंदर डेकोरेशन आहे ते भावाच्या लग्नाच्या वेळेसचं आहे. मस्त असं छान लायटिंग आणि हा सगळा मंडप केवढं सुंदर, हे झुंबर रात्रीच्या वेळेस एवढं सुंदर दिसत होतं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर कार्यक्रम होता पहिल्या दिवशी घा ह्याचा बांगड्यांचा, सुवासनीचा आणि घाण्याचा कार्यक्रम आहे. तर कसं होतं, बांगड्या जसं बायका येतील तशा भरत होत्या. आधी मी घ्या घातल्या होत्या आणि मग सुरुवात केली बायकांनी बांगड्याला. तर जेवणात काय काय बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि मस्त ह्या ज्या बांगड्या होत्या ना, सुंदर अशा डिझाईनच्या बांगड्या होत्या. आणि आमच्याकडे ना गाव ह्या गावाकडूनच तिकडूनच त्या साईडच्याच बांगड्या आहेत सगळ्या. हे बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे बांगड्यांची. तर अशा चालू होता बांगड्यांचा कार्यक्रम. चला आता जाऊया किचनमध्ये काय चाललंय बघूया. इकडे काय झालंय, ह्या मावशी ज्या आहेत ना पूर्णाला चरखा देत आहेत, कारण किचनमध्ये पण काय झालंय, गोंधळ झाला आहे सगळा. किचन छोटं असल्यामुळे जागा हे होत नाही आहे. मग इकडे चालू आहे बाकीचा स्वयंपाक. ह्या मस्त अशा चरखा देत आहेत आणि किचनमध्ये आई पीठ मळतीये, कारण भरपूर असं पीठ लागणार आहे पोळ्यांसाठी, पुरणपोळ्या बाकीच्या गोष्टींसाठी पण लागणार आहे. त्याच्यामुळे आई पीठ भिजवून ठेवते आणि भरपूर सारं खोबरं असं चिरून ठेवले आमटीसाठी. मावशीची त्याचीच तयारी चालू आहे आमटी बनवायची. माझी मावशी येळण्याची आमटी खूप छान बनवते. जी माझ्याकडे ती ना सारखी मावशी, ती ही मावशी आहे. तिच्या मुलाचं आहे लग्न, तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर अशी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर हे काय करतोय नवरदेव, काय करतोय ते आपण बघूया. नंतर मी तुम्हाला सगळं दाखवेल, जे सगळं बनवून झाल्यानंतर काय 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 बनवले. कसं होतंय सगळं कामाचा पण गडबड आहे कामाची आणि व्हिडिओची पण, असं सगळा गोंधळ चालू आहे. आणि मला बनवायचे जाऊन चुलीवर भाकरी, कारण आमच्याकडे ना वड्या भाकरीच्या परड्या असतात, त्याच्यासाठी ना बेसनवडी थापून बनवतात. नवरदेवाचा मस्त असा आराम चालू आहे. वहिनी आवरते परीचं, म्हणजेच माझी भाची. आणि इकडे बायकांचं छान असं गाण्यांचा पण कार्यक्रम चालू आहे. गाणी म्हणत म्हणत ह्या सगळ्या जणींचं काय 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 बनवायचं चालू आहे ते तुम्हाला मी दाखवते. खूप छान अशी ह्या गाणी म्हणतात प्रत्येक ह्याला गाणी, आणि त्याला ना सगळं असं खूप छान कुरड्या अशा मोजून पापड वगैरे सगळं असं चालू आहे त्यांचं बनवायचं. आणि त्याने ना वेण्या खूप अशा छान बनवल्या, ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळं बनवून काय केलं आहे, जे जे लागतं ते ते ह्यांचं सेपरेट इकडे बसून बनवून चा बनवणं चाललं आहे. किचनमध्ये कसं उभा राहून बनवावं लागतं आहे, त्याच्यामुळे त्या काय केलं सगळ्याजणी मस्त इथं बसून बनवतात. गाणी म्हणत म्हणत छान असं त्यांचं बघा वेण्या केवढ्या सुंदर बनवल्यात बघा ना, कणकीच्या वेण्यात पण वाटतात का, एवढ्या सुंदर त्यांनी बनवून ठेवल्या होत्या. आणि हे पापड उडदाचे कुरड्या असं सगळं तळण बसून चाललंय त्यांचं बनवायचं. पुढे ह्या गाणी बघा किती सुंदर म्हणतायत ते तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. इतकी सुंदर गाणी म्हणतात प्रत्येक ह्याला खूप छान जात्यावरती हळद दळताना वगैरे पण खूप छान ह्या गाणी म्हणतायत. तर बघा त्यांची गाणी.
नशिबान बाया बाई पडतो ग बाशी बांधा, बाया बाई पडतो ग बाशी बांधा.
जे बांगड्या घालत आहे ना गाणी म्हणत म्हणत, ही माझ्या मावशीची सासू आहे, म्हणजेच नवरदेवाची आजी. त्या पण खूप छान म्हणजे कसं मस्त त्याच्यात हे होऊन गाणी म्हणतायत.
त्या पोराचं नाव काय आहे बाई?
गावाकडे खरं गावाकडच्या लग्नाची मजा वेगळीच असते बघायला खूप छान असं हे असतं.
लागू माझ्या,
आणि शहरात कसं होतं, पटकन तेवढ्या तेवढ्या ह्याच्यातच उरकायचं असतं.
लागू माझ्या, पाया बाई पडतो ग बाशी बाई, पाया बाई पडतो ग बाशी बाई.
गावाला तसं नसतं. सेपरेट एक एक दिवशी सगळे कार्यक्रम ठेवतात, त्याच्यामुळे खूप अशी छान मजा असते गावाला. यांची गाणी बघा केवढी सुंदर गाणी चालू आहेत. एक एक पाहुणे पण येतात. आम्ही सगळे ह्या ह्यातनं बसलेलो होतो आणि सगळ्यांनी एकाच दिवशी गावावरून येताना आलो.
करण्या जायचा जे गावा, करण्या जायचं शेजे गावा,
त्या मावशीच्या भाऊच्या सगळ्या तिच्या जावा वगैरे आणि शेजारी वगैरे पण चार पाच जणी आम्ही सोबत आलेलो होतो. तर आज असा आहे ह्याचा कार्यक्रम सुवासिनीचा.
तेजा बाई कटारी लिंब बाई,
पुढे मग दाखवते मी तुम्हाला घाण्याच्या कार्यक्रमाचं डेकोरेशन कसं केलं होतं.
तेजा बाई कटारी.
कसं झालं गडबडीमध्ये परड्यांचं जेवणाचा हा व्हिडिओ काही घेता नाही आला. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जेवणाचा व्हिडिओ टाकलेला होता. तर घाण्याला सुरुवात केलेली सुंदर अशी सजावट करायची. वहिनी, मुली असं सगळ्यांनी मिळून हे जातेची जी सजावट केलेली आहे ती त्यांनी केलेली आहे. तर आता ह्यांची गाणी इथे पण चालू झालेली आहेत. तर हळद विकतच आणली होती, पण एक जात्यावरती दळतात म्हणून ते आपलं ह्याच्याप्रमाणे त्यांनी केलेली आहे. नवरदेव इकडे बसलाय. मस्त आमचं सगळ्यांनी छान असं आम्ही फोटो वगैरे काढले. तर मग कसं वाटलं डेकोरेशन कार्यक्रम ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मेहंदीच्या वेळेस पण खूप छान तन्वीने असं डेकोरेशन केलं होतं. मला ना महाराजांचं ही मूर्ती खूप आवडली. हे मेहंदीचं पण डेकोरेशन तन्वीने केलेलं आहे. सगळ्याजणी छान अशा मेहंदी काढते. ही आमची सगळ्यात छोटी करवली म्हणजेच माझ्या भावाची मुलगी आहे मोठ्या. आणि सगळ्याजणी मस्त अशा मेहंदी काढण्यामध्ये हे झालेले आहेत, रमलेले आहेत. नेमकं ह्याच्यामध्ये काय झालं, नवरदेवाची मेहंदी पण घ्यायची राहिलेली होती. मग आम्ही सगळ्याजणी मस्त असं हॉलमध्ये बसून मेहंदी काढत होतो. मग कसा वाटला घाण्याचा, मेहंदीचा आणि सुवासनीच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ नक्की मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर आता मी लवकरच काय करणार आहे, लग्नाचा आणि हळदीचा व्हिडिओ पण चॅनलवर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हा ह्या व्हिडिओशी पण तुमचे काय हे आहेत ते तुम्ही मला कमेंट्समध्ये प्रश्न जे असतील ते विचारा.